निवडणुकांच्या काळात तसेच विविध राष्ट्रीय पुरुषांच्या जयंतीनिमित्त काढल्या जाणाऱ्या मिरवणुकांमध्ये वापरण्यासाठी दुचाकी भाड्याने देण्याच्या उद्देशानं चोरी करणाऱ्या टोळीचा करवीर पोलिसांनी पर्दाफाश केला. या प्रकरणात अभिषेक सुधीर कुरणे वय 23, राहणार शिये, तालुका करवीर या तरुणास अटक करण्यात आली आहे. एका अल्पवयीनास ताब्यात घेण्यात आलंय. संशयिताकडून सुमारे 1,64,000 रुपये किमतीच्या 10 चोरीच्या दुचाकी जप्त करण्यात आल्या. KOLHAPUR जिल्ह्यात वाढत्या दुचाकी चोरीच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी सर्व पोलीस ठाण्यांना सतर्क राहून तपास वेगानं करण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार करवीर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी गुन्हे शोध पथकाला तपास करण्याच्या सूचना दिल्या होत्या. दरम्यान गुन्हे शोध पथकातील पोलीस हवालदार सुभाष सरवडेकर यांना गोपनीय माहिती मिळाली की राजाराम बंधारा ते निगवे रोड दरम्यान दोन संशयित विना नंबर दुचाकीसह विक्रीसाठी येणार आहेत. या माहितीच्या आधारे 18 जानेवारी रोजी पोलिसांनी या परिसरात सापळा रचून दोघांना ताब्यात घेतलं. तपासादरम्यान त्यांच्या ताब्यातील दुचाकीला नंबर प्लेट नसल्याचं आढळलं. कागदपत्रांची विचारणा केली असता समाधानकारक उत्तर मिळाले नाही. सखोल चौकशीत त्यांनी दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली. भुयेवाडी, लाटवडे, भुये, घुणकी, शिये, पेटवडगाव व टोप या भागातून त्यांनी दुचाकी चोरी केल्याचं निष्पन्न झालं. निवडणुका तसेच जयंती मिरवणुकांदरम्यान मोठ्या प्रमाणावर दुचाकींची मागणी असते. या मागणीचा गैरफायदा घेत चोरी केलेल्या दुचाकी भाड्याने देण्याचा त्यांचा हेतू असल्याचं तपासात उघड झालं. चोरीच्या दुचाकी संशयित अभिषेक कुरणे यांनी आपल्या घरासमोर उभ्या करून ठेवल्याचंही पोलिसांच्या निदर्शनास आलं. यानंतर पोलिसांनी चोरीच्या 10 दुचाकींसह गुन्ह्यात वापरलेली आणखी एक दुचाकी असा एकूण 11 दुचाकींचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी अभिषेक कुरणे याच्या विरोधात करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अल्पवयीन संशयिताबाबत स्वतंत्र कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे. ही कारवाई उपनिरीक्षक गळवे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार विजय तळसकर, रणजित पाटील, सुजय दावणे, प्रकाश कांबळे, योगेश शिंदे, अमित जाधव, विजय पाटील, अमोल चव्हाण, लखन राजगुरू व सोमराज पाटील यांनी केले.
अशाच ताज्या अपडेटसाठी MAHASATTA न्यूजला सबस्क्राईब करा.